नमस्कार महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, शिक्षक भरती संदर्भातला अतिशय महत्त्वाचा अपडेट्स म्हणजे त्यांच्या जागा नक्की किती येणार आहेत आणि त्यानुसारच त्या ठिकाणी आपण सरकारने पाहिलं तर वेगवेगळ्या पद्धतीने संख्येच्या आधारावरती शिक्षकांची निर्मिती म्हणजे शिक्षक त्या ठिकाणी भरावायचे असं त्या ठिकाणी नियोजन केलेलं होतं. परंतु त्या ठिकाणी सरकारने पाहिलं तर महाराष्ट्र सरकारला कोर्टाची नोटीस आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज जर पाहिलं तर आजची डेट पहा, 25 जानेवारी 2026 आणि या तारखेला आलेले अतिशय महत्त्वाच्या ज्या न्यूज आहेत वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये, तर त्या न्यूज संदर्भात आपण आज सखोल पाहूया की नक्की कोणकोणते हे याचिकेचे मुद्दे आहेत. या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा दिला आहे पहा तुम्हाला, शिक्षक पदाबाबत महाराष्ट्र सरकारला कोर्टाने मागितले उत्तर. आता याच्यावरती जर पाहिलं तर सरकारच्या मार्च 2024च्या अधिसूचनेला आव्हान देण्यात आलेलं आहे, जे की आपण जर पाहिलं तर संख्येवर आधारित विद्यार्थ्यांच्या संख्येवर आधारित शिक्षक पदे मंजूर करण्याचे निकष बदलणाऱ्या महाराष्ट्र सरकारच्या मार्च 2024च्या अधिसूचनेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारकडून उत्तर मागवले आहे आणि त्यांना त्या ठिकाणी आव्हान करण्यात आलेलं आहे. पहा आता याच्यातले याचिकेतील महत्त्वाचे मुद्दे जर पाहिले आपण या न्यूजमध्ये पाहूया पुढच्या. पहा याचिकेतील महत्त्वाचे मुद्दे, पहिला मुद्दा होता शिक्षकांच्या पदांवर परिणाम. मार्च 2024च्या शासन निर्णयाने राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये विद्यार्थी संख्येनुसार शिक्षक पदे मंजूर करण्याच्या निकषांमध्ये बदल करण्यात आली. यामुळे बरेचसे शिक्षक कमीसुद्धा होऊ शकले असते, परंतु जर कोर्टाने घेतलेल्या निर्णयावरती जर आपल्याला न्यायालयाकडून जर चांगल्या पद्धतीचं पॉझिटिव्ह उत्तर जर मिळालं तर 100% ह्या अटी रद्द होतील. एका शिक्षकावर भार या निर्णयामुळे ज्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या एका ठराविक मर्यादेपेक्षा जास्त नाही तिथे अनेक वर्गांसाठी फक्त एकच मंजूर शिक्षक असेल व त्याचा भार शिक्षकावर पडेल. म्हणजे इतर अनेक वर्गांसाठी एकच शिक्षक, विद्यार्थी संख्या कमी आहे, समजा पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, दोन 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 विद्यार्थी आहेत, मग 8 विद्यार्थ्यांसाठी का होईना परंतु त्या शिक्षकाला 4 विषय शिकवायला लागतील, 4 वर्गांचे, म्हणजे 4 वर्गांचे विषय शिकवायला लागतील सर्वच्या सर्व. शाळा बंद होण्याची भीती, कमी विद्यार्थी संख्या असलेल्या अनेक स्थानिक शाळा यामुळे बंद पडतील, असे हे याचिकेतील खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहा तर अशा पद्धतीने हे याचिकेतील महत्त्वाचे मुद्दे सरकारने नोटीस करून यावरती महाराष्ट्र सरकारला कोर्टाची नोटीस आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये नक्की काय बदल होतो हे सुद्धा आपल्याला पुढे पाहायला मिळेल व त्या संदर्भातले पॉझिटिव्ह बदल झाल्याचे आपल्याला पाहायला 100% मिळेल. तर सर्वांना all the best, thank you so much.